अरे थांबा थांबा. अरे अरे, ह्यांना घे ना, आमदारांना घेऊ दे ना. हे मागे.
काय खबर आहे? 2 तास बैठक झालेली आहे. बैठकीतून नेमका काय निर्णय झालेला आहे? तुमच्यासोबत शिवाजीराव आढळराव पाटील देखील आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा निर्णय झाला आहे का?
राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी ज्येष्ठ नेते, राज्याचे मंत्री दिलीपराव वळसे पाटील, ज्यांचा पक्षप्रवेश लवकरच होणार आहे ते माजी खासदार शिवाजीराव आढळराव, आमदार अतुल बेनके, आमदार चेतनजी तुपे, माझे ज्येष्ठ सहकारी ज्येष्ठ आमदार दिलीपराव मोहिते आणि काही पदाधिकाऱ्यांची आमची त्या ठिकाणी बैठक झाली आणि 26 तारखेला संध्याकाळी फार मोठा.
दिलीप